नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 7 वाजून 36 मिनटं झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा ब्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर मित्रांनो, आज बनते पालकची भाजी. पालकची भाजी बनते ना?
नाही, पालकची भाजी नाही बनवायची.
मग?
असंच टाकलं काहीतरी बनवायचं त्याचं.
हां.
भाजी.
तर मित्रांनो, Zeptoमधून आज पण थोड्या होम नीड्सच्या वस्तू आणल्या आहेत, तर तुम्हाला दाखवतो. खूप भारी डिस्काउंट चालू होता आज, 99ची ऑफर चालू होती. तर काल थोडं महागात पडलं, काल 199ची होती, आज 99ची. तर कंपनीने आज माझ्यासंग धोका केला, म्हणजे काल मला महागात घ्यावं लागलं, आज स्वस्तात आहे. तर आज 99ची ऑफर होती. तर तुम्हाला दाखवतो काय काय घेतलं आहे मी 99मध्ये. मित्रांनो, एवढे प्रोडक्ट आणले तर 50 रुपयाला ह्या 49 रुपयात ताट भेटलं आहे मस्त स्टीलचं. पाची पाक चारच ह्याचं आहे, पण मस्त आहे, कप्प्याचं भारी आहे, एकदम मस्त आहे. तर खताना कंपनीचं एकदम मस्त भेटलं आहे. आणि त्याच्यानंतर मला इथं चमचे भेटले मित्रांनो. तर तुम्हाला चमचे पण दाखवतो किती भारी चमचे भेटले. दाखव रे बाळा चमचे. तर बघू शकता चमचे पण खूप छान आहे. तर हे बे कंपनीचे. तर स्पून घेतले, काटेचे चमचे, तर एकदम मस्त भारी क्वालिटीचे, मोठमोठाले, तर खूप मोठाले. 49 रुपये 6 नग भेटले. आणि फक्त आपल्याला डबे पण हाय क्वालिटीचे भेटले, डबे पण खूप छान भेटले. तर 49 रुपयाचे हे 4 डबे भेटले, तर एकदम मस्त आहे, छान आहे. दाखव अन्वी, छान 4 डबे ना, तर 4 डबे, 1 2 3 4, तर खूप छान आहे.
हे बघ, याला अशी लावायची. हे बघ असं.
तर हे 4 डबे. त्याच्यानंतर आपल्याला हे 3 डबे भेटले 750 ml, म्हणजे 750 mlचे तिन्ही मिळून 750 ml आहे. तर मला पहिले काय वाटलं एकच 750 mlचं असून, पण हे छोटे बॉक्स भेटले जराशे, तर पण स्टोरेजसाठी खूप छान आहे. हे 3 आहे. आणि त्याच्यानंतर हे बा आपले आईस बनवण्यासाठी तीन भेटले 49 रुपयाचे. तर हे 49ला आहे. सुरुवातीला मला वाटलं हे पण खूप मोठे असेल, पण छोटेच भेटले.
पप्पा, मॅगी खाते.
तर मित्रांनो, हे पण खूप छान भेटले मला. हे आईस बनवण्यासाठी आहे. तर तीन डबे भेटले आईस बनवण्यासाठी. चमचे नको फेकू बाळा. तर Shivam आणि Anvi इथे आले अनबॉक्सिंगसाठी. ते घे ना आपले काचेचे बाऊल. हा मग हळूच घे, हळूच. हां. तर हे बा मित्रांनो, काचेचे बाऊल 49 रुपयात 6 बाऊल भेटले. तर मी 2 परचेस केले. तर अजून एक बॉक्स आहे इकडे.
तर खूप छान आहे. तर मित्रांनो बघू शकता बेसिक्स, तर 6 नग असतात. तर छान प्रकारे असे बा 12 नग भेटले, तर खूप छान. तर 12 काचेचे बाऊल भेटले. ए फोडू नको पोरी, फोडू नको. त्याच्यानंतर हे कालच्याच वाट्या आहे आपल्या. तर काल मला हे 199मध्ये 6 वाट्या भेटल्या होत्या, तर आज मला फक्त 99मध्ये 6 वाट्या भेटलेल्या आहे.
बाळा दे इकडं.
तर ह्या बा 6 वाट्या भेटले आहे या कालच्या.
डबडे टाकीन फोडून ना.
तर हे 99मध्ये 6 वाट्या भेटल्या आहे. काल 199मध्ये भेटल्या होत्या, तर आज लई भारी डिस्काउंट भेटला मला पण.
आज परवडलं ना 20च्या मानाने.
हां, आणि एक टिफिन आणला आहे, तर टिफिन बघू शकता आपण. थांबा ना बाजूला पोरांनो. ह्या बा सेलोचा डब्बा भेटला आहे, हा 98 रुपयात भेटला आहे. तर खूप छान डब्बा आहे, तर मस्त असा भेटला आहे.
हे पाय डब्बे.
तर मित्रांनो हा जेन्सनचा जो पहिले डब्बा आणला होता ना, तो मला 52 रुपयात भेटणार होता, पण तो आधीच आउट ऑफ स्टॉक झाला आणि त्याच्यामुळे हा मला हा 113वाला घ्यावा लागला.
पाय दोन डब्बे. हे पाय. हे पप्पा दाखव.
म्हणजे याची प्राईस 114 होती, पण डिस्काउंट 50 भेटला, त्याच्यामुळे याची प्राईस मला 98 रुपये पडली. तर खूप छान असा आहे. तर ऑफिस टिफिन आहे हा, तर मस्त आहे,
दाखव, मी खोलते. पप्पा व्हिडिओ काढते.
तर छान असा भेटला आहे. तर खूप छान असे प्रोडक्ट भेटले, तर मस्त आहे, छान असे प्रोडक्ट भेटले.
दीदी चमचे आणि इकडे.
ते पण प्रोडक्ट इकडे घ्या,
ते आणि इकडे ताट आण. होय ताट आण इकडे आण सगळं.
सर्व प्रोडक्ट घ्या, मस्त छान,
पिशव्या पाशव्या द्या ना टाकून इकडे. द्या इकडं.
एकदम भारी डिस्काउंट भेटलेला आहे छानपैकी.
दुकान मांडायचं आता आम्हाला भांड्यांचं.
भांड्यांचं दुकान मांडायचं आहे.
<laughs> आय नको नको, फुटून जाईन. दीदी फेकायचं नाही ते चमचा आण इकडं. राहू दे, फेकू नको. दीदी
इकडं आणि ते बाऊल इकडे घे, दोन्ही पण, दोन्ही खोके घे, हळूच घे, फुटन असं नको करू नाही पोरी.
पाडेन ती. आणि इकडं
इथंच ठेव खाली,
सरकीत आण ना दीदी, उचलून कशाला आणते, पडून जाईल.
हां ठेव खाली तिथंच.
सोड. हा
हां बसा आता तिथं, तिथं बस, तिथंच बसा मम्मीपाशी.
इथं बस बाळा तू. नको नको, इकडे ठेव खाली. इथं बस तू, इथं बस, बस इथं. कुठं चालला तू?
बॉटल राहिली ना ती बॉटल.
ती बॉटल आण मोठी ऑरेंज वाली.
दे इकडं.
ही पण 99ची बॉटल मोठी. बस तिथं बस, बॉटल पाशी बस.
5 चमचे आहेत ते.
हां, बॉटल पाशी याला बसवर तिथं बॉटल पाशी.
6 चमचे आहे ना. इथं बस, इथं इकडे बघ, पापा का बघ.
इकडं पाय माझ्याकडं. हां पाय इकडं पाय आणि पाय
दीदी पापा का बघ.
ते पाय तोंडा पुढं धरून राहिली खाली.
आई कर ना.
इकडं पाय बाळा, इकडं पाय,
बाय पापा कर.
इकडं पाय. हां मस्त. तर छान असा ही बॉटल मस्त आहे, थोडी महाग पडली आहे 99ला. याच्यावर किंमत बघू शकता तुम्ही, 275 आहे. आणि हा सेलोचा डब्बा. तर खूप छान असे प्रोडक्ट भेटले. तर काल खूप महाग भेटलं, आज चांगली ऑफर होती, तर आज स्वस्तात भेटलं आहे.
हो
तर छान असं भेटलं आहे. टिफिन नीट ठेवून द्या रे.
याचं दाखवले आता खूप आणि याचं आहे आहे.
हो का, ठेवून द्या आता. आणि अन्वीला नवीन स्कूल बॅग आणली. अन्वी स्कूल बॅग कुठे आहे तुझी? हां, अन्वीला खुश झाली होती, आज स्कूल बॅग आणली अन्वीला. तर अन्वी चालली आता स्कूल बॅग घ्यायला. तर मिशोवरून मागितली ती. आणि हे सर्व प्रोडक्ट आपले Zeptoवरून घेतले, Zeptoवरचे प्रोडक्ट आहे.
हे चमचे. बाळा तू कशाला तिकडे दार पडू राहिला? बॅग इकडे आहे, ते राहू दे, ते राहू दे, कशाला काढू राहिला? इकडे बॅग ठीक आहे पलंगावर. बाळा फसला ग माझं. मग कुठं आहे? नाही इकडे ये बघ. नीट धर तिथे. अशी कशी धरली? वर जागा ना धरायला, इथं जागा ना धरायला.
व्यवस्थित जर फाटन तुटन.
ही बघ, इथं धरायची, इथं इथं धरायची, इथं इथं धरायची.
तर छान अशी बॅग आहे, तर मस्त आहे, खूप छान भेटली. 200 रुपयाला फक्त, 200 रुपयाला बॅग भेटली, 200.
बाय
पप्पा मला तर नाही घालता येत. तुम्ही द्याल मला असं इथून घाल.
लाव. हां लगेच लावतो थांब. बाळा पण म्हणतोय मला घ्यायची, अजून बाळाला उचलत पण नाही बॅग आहे ना बाळा.
तुम्ही पप्पा घाला.
तर मित्रांनो हिला देतो बॅग अटकून पाठीला. तिकडे जाव.
जाय तिकडे, मला तिकडे जा,
हां मस्त दिसते रे, आणि येते रे मस्त छान. स्कूल चले हम. हां इधर आओ अभी.
इकडे. जड आहे का?
आली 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 आली.
जड आहे. सगळं भरलंय त्याच्यात.
छान.
बाकीचं काढून ठेवावं लागल.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Okay, thank you. Thank you मन बाळ्या, thank you.
Thank you.